आपण बघत आहात डिजिटल इंडियाचे डिजिटल न्यूज, ठाम मत मराठी न्यूज.
खान्देश तेली समाज मंडळाच्या वतीने हळदी कुंकू समारंभ व स्नेह मेळाव्याचे आयोजन. धुळे येथील खान्देश तेली समाज मंडळाच्या वतीने तेली समाजातील महिला भगिनींसाठी हळदी कुंकू समारंभ व स्नेह मेळाव्याचे आयोजन रविवार दिनांक 2 फेब्रुवारी रोजी दुपारी 4 वाजता दाता सरकार मंगल कार्यालय, स्वामीनारायण सोसायटी मार्केटच्या मागे, धुळे या ठिकाणी आयोजित करण्यात आले. माजी महापौर सौ कल्पना महाले, सौ रुपाली महाले, माजी नगरसेविका पुष्पाताई बोरसे, लक्ष्मीताई चौधरी, श्रीमती मंगलाताई चौधरी, ज्योत्स्नाताई बबन थोरात, उज्ज्वलाताई संदीप महाले, मनीषाताई सतीश महाले, नैना चौधरी, महिला मंडळाच्या माजी अध्यक्षा दीपिकाताई चौधरी, अलकाताई चौधरी, आशाताई राजेंद्र चौधरी, भारतीताई कैलास चौधरी, सपना रवींद्र चौधरी, शुभांगी मुकेश चौधरी, सविता प्रताप चौधरी, कविता ईश्वर अहिराव यांच्यासह अनेक महिला मान्यवर उपस्थित होते. स्नेह मेळाव्यात उपस्थित महिलांना ॲडव्होकेट रुपाली कन्हैयालाल चौधरी पिंपळनेर आणि डॉक्टर रुपाली हेमंत चौधरी धुळे यांनी मार्गदर्शन केले. स्नेह मेळाव्यामध्ये सर्व उपस्थित महिलांना मंडळाच्या वतीने हळदी कुंकू देऊन आकर्षक भेटवस्तू देण्यात आल्यात. स्नेह मेळावा व हळदी कुंकू समारंभासाठी खान्देश तेली समाज मंडळाचे अध्यक्ष कैलास आधार चौधरी व सचिव रवींद्र जयराम चौधरी, धुळे शहर अध्यक्ष राजेंद्र भटू चौधरी, सल्लागार बबन बापू थोरात, सहसचिव किशोर हरी चौधरी यांचे मोलाचे सहकार्य लाभले. ठाम मत मराठी न्यूजसाठी सोपान देसले, धुळे.
पण दिसतो आहे इथे समाज भगिनींचा या ठिकाणी जसा काही मेळाच भरला आहे हो. म्हणून मला हळदी कुंकवाबाबत मी माझं अल्पसं मत मांडते. हळदी कुंकू म्हणजे काय, तर नवऱ्याला उत्तम आयुष्य लाभावं, दोघांचा संसार सुखाचा आणि आनंदाचा व्हावा, हळद कधी रुसू नये, कुंकू सदैव हसत राहावा, माझ्या भगिनींच्या गालावर सदैव लाली राहावी आणि भाळावर सदैव कुंकू राहावे, ती अखंड सौभाग्यवती राहावी आणि तिच्या मनात गुलाबी प्रेम भावना टिकावी. कुंकू सदैव असावे पण ते नेहमी असावे हा भाव असतो, म्हणजेच ती अखंड सौभाग्यवती राहावी. आणि हेच खरं कुंकू तिलकाला याच्यामुळेच खरं महत्व आहे आणि ते सुहासिनींचं महत्वपूर्ण असं लक्षण आहे. आणि महिलांचा सुहासिनींचा सर्वात महत्वपूर्ण आणि महाग दागिना जर कोणता असेल ना तर तो म्हणजे कपाळी कुंकू होय. तुझं सौभाग्य अक्षय राहो ही उदात्त मंगलमय भावना या कार्यक्रमाच्या मागे दडलेली असते आणि त्यामुळे स्त्रियांच्या चेहऱ्यावर चिरंतन असं तेज दिसतं आणि हेच मला वाटतं संस्कृतीचं मूलाधार आहे. आता तुम्ही म्हणाल, आता या ठिकाणी अनेक पुरुष मंडळी या ठिकाणी उपस्थित आहेत. आता हा महिलांचा आनंदाचा सोहळा पाहून माझ्या पुरुष मंडळी बंधूंना देखील असं वाटत असावं की ठराव व्हावा ऐसा आम्हा पुरुष मंडळी बंधूंचा.
ठराव व्हावा ऐसा आम्हा पुरुष मंडळी बंधूंचा आणि गुलाल बुक्का आम्ही करावा दिवस साधून सवडीचा. आता पुरुषांनाही आनंदाचा सोहळा पाहून असं वाटत असेल की आम्ही आता गुलाल बुक्काचा कार्यक्रम उरकूनच टाकावा. हो ना? बरोबर बोलते की मी? वाटतंय मला.
आज संक्रांतीचा सण, आज तर तसा शेवटचा दिवस आहे वसंत पंचमी, तरी देखील तिळगुळ घ्या आणि गोड गोड बोला. आज या ठिकाणी सर्वप्रथम मी आयोजिका आपल्या खान्देश तेली समाज महिला मंडळाच्या आशाताई आणि त्यांचे संपूर्ण पदाधिकारी टीम या सगळ्यांचं मनापासून आभार मानेन. खूप छान त्यांचं काम असतं आणि त्यांचं काम मी हे अगदी जवळून बघत असते. कुठलंही काम असो, समाजामध्ये अतिशय हिरिरीने आणि अगदी मनापासून काम करणारे ह्या खान्देश तेली समाज महिला मंडळ असेल. प्रत्येक म्हणजे हा वर्षाचा पहिला सण आहे संक्रांतीचा. दरवर्षी अशीच गर्दी ह्याच हॉलमध्ये हा कार्यक्रम असतो, आपल्या सगळ्यांना माहीतच असेल. अतिशय चांगल्या पद्धतीने ह्या कार्यक्रमाचे आयोजन करता, म्हणून मी एकदा आशाताई आणि त्यांच्या पदाधिकारी आणि त्यांच्या संपूर्ण कार्यकारिणीसाठी एका जोरदार टाळ्या झाल्या पाहिजे. या ठिकाणी आज अतिशय चांगलं असं मार्गदर्शन करणारी कुमारी रुपाली ही पिंपळनेर येथून आलेली होती. अतिशय चांगलं असं तिने मार्गदर्शन केलेलं आहे. मला वाटतं तुम्हाला आत्मसात झाला असेल थोडंफार का होईना. सगळ्यांनी म्हणजे थोडक्यात याचा अर्थ की सगळ्या महिलांनी मिळून मिसळून साऱ्या जणी आपण आपलं ध्येय कसं गाठूया असं तिने थोडक्यात अतिशय चांगल्या पद्धतीने सांगितलं. परंतु तिला देखील वेळ कमी असल्याने थोडंसं तिचं मनोगत हे आटोपतं घ्यावं लागलं. त्यानंतर या ठिकाणी डॉक्टर रुपाली ह्या देखील आलेल्या होत्या. त्यांनी देखील आपल्याला चार अतिशय महत्त्वाच्या गोष्टी सांगितल्या. त्या गोष्टी सांगताना काहींना आपल्याला हसू पण आलं, परंतु हसू येत असताना त्यातून जो उद्देश घ्यायचा होता, जो काही महत्त्वाचा उद्देश त्यांनी सांगितला, तो या ठिकाणी तुम्ही आत्मसात करा. बघा, आपलं देखील आरोग्य सुधारून जाईल आणि आपल्या कुटुंबाचं देखील आरोग्य सुधारेल. या ठिकाणी रुपालीताईंनी सांगितलं की माझी सासू मला नेहमीच प्रोत्साहित करते. या ठिकाणी मला तुम्हाला सांगायला आनंद होईल की मी देखील एका एकत्र कुटुंबा पद्धतीमध्ये राहते. माझ्या घरामध्ये 20 ते 25 जण आहे. माझ्या पण सात सुना आहे, आम्ही पाच जावा आहोत. अतिशय भरभरून अशी मस्त मोठी फॅमिली आहे. आज देखील मी संपूर्ण वेळ हा बाहेर देऊ शकते, राजकारणात देऊ शकते, समाजात देऊ शकते. का? तर माझ्या मागे आज माझ्या आता सासूबाई तर आता 1.5 वर्षापूर्वीच गेल्या, परंतु माझ्या मोठ्या जावा, माझ्या सुना ह्या देखील अतिशय चांगल्या पद्धतीने मला सांगतात की तुम्ही जा, आम्ही सगळं करून घेऊ.
महाराष्ट्रातील ताज्या घडामोडींसाठी पाहत रहा THAM MAT MARATHI NEWS. तसेच आमच्या चॅनलला लाईक, शेअर, सबस्क्राईब करायला विसरू नका.